Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 30 हजाराची लाच घेताना विद्युत मंडळातील शहर अभियंता लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. इचलकरंजी येथील विद्युत मंडळातील शहर अभियंता प्रशांत ताराचंदजी राठी, वय वर्षे 49, राहणार उपकार रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 6, बिग बाजार, सांगली रोड, इचलकरंजी, मूळ राहणार धामणगाव, अमरावती याला लाचलुचपत विभागाने तक्रारदारकडून 30 हजाराची लाच घेताना कारवाई करून ताब्यात घेतले. यातील तक्रारदार हा इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून ते इलेक्ट्रिक फिटिंगचे कामे घेत असतात. त्यांनी इचलकरंजी येथील एका अपार्टमेंटमधील 18 फ्लॅटचे वीज जोडणीचा ठेका संबंधित मालकाकडून घेतला होता. त्यासाठी तक्रारदार यांनी महाराष्ट्र विद्युत विभागाकडे वीज जोडणीकरिता मंजुरी अर्ज आणि लागणारी कागदपत्रे सादर केली होती. सदरचा अर्ज मंजूर होण्यासाठी त्या कार्यालयातील शहर अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदाराकडे 18 फ्लॅटचे प्रत्येकी 500 रुपये प्रमाणे 90,000 रुपयाची लाचेची मागणी केली असता तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार अर्ज दिला. लाचलुचपत विभागाने तक्रारदाराच्या अर्जाची पडताळणी केली असता प्रशांत राणे यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. यात तडजोडी करून 90,000 रुपयाची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार लाचलुचपत विभागाने सापळा रचून प्रशांत राठी याला तक्रारदाराकडून 30 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडून कारवाई केली. त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार राहुल आवाडे यांनीही 4 दिवसापूर्वी कबनूर येथे बेकायदेशीर वीज जोडणी प्रकरणी अभियंता राठी व अन्य अधिकाऱ्यांना तब्बल 2 तास धारेवर धरले होते, तरीही अधिकारी जुमानले नाहीत. यातच ही कारवाई झाल्याने आनंदाचे वातावरण पसरले आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, सपोनी फौजदार प्रकाश भंडारे, police head constable Vikas Mane, Sandeep Kashid, police Naik Sachin Patil, Uday Patil, चालक गजानन कुराडे, प्रशांत दावणे यांनी केली आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह.